डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती गोगाव यांच्या वतीने अजित गायकवाड यांच्या वतीने वही, पेन, खाऊ वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच संघटना तालुकाध्यक्ष प्रदीप जगताप हे होते. प्रतिमापूजन कल्लप्पा बनसोडे व डॉक्टर लिंगराज नडगेरी यांच्या हस्ते करण्यात आले. वही व शालेय साहित्य वाटप उपसरपंच कमलाकर सोनकांबळे व शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुधीर जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. खाऊ वाटप पोलीस पाटील चंद्रकला गायकवाड, आशा सेविका मधुमती गायकवाड, आरोग्य सेविका अंबिका वळसंग यांनी केले. यावेळी मुख्याध्यापक दयानंद चोळे, महादेव चव्हाण, प्रमोद सुरवसे, विजयकुमार गायकवाड, शरणबसप्पा मुळजे आदी उपस्थित होते. ग्रामपंचायत गोगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर लिंगराज नडगेरी होते. प्रतिमापूजन नबीलाल नदाफ व बसवराज आलुरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपसरपंच कमलाकर सोनकांबळे, ज्येष्ठ सदस्य प्रदीप जगताप, सुरेश सोनकांबळे यांच्यासह यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर गोगाव येथे मोठ्या उत्साहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शरणप्पा कलशेट्टी हे होते. प्रतिमापूजन कल्लप्पा गायकवाड, विजयकुमार गायकवाड यांनी केले.